वरती घ्या.
चालू झाला का?
हम्म.
आज शेळवे या ठिकाणी राजारामबापू पाटील दूध संघाचे दूध घेऊन जाण्यासाठी दूध शीतकरण केंद्र या ठिकाणी दूध टँकर आलेला आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणचे आहे आणि या ठिकाणी दूध घेऊन जाण्यासाठी या शीतकरण केंद्रावरती हे हा टँकर पोचलेला आहे मित्रांनो. आत्ता सकाळचे अकरा वाजलेले आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता, हे शेळवे येथील दूध शीतकरण केंद्र आहे.